एक सहकारी आणि मराठा सेवक आहे, सगळ्याला विनंती करतोय, दादांनी आपल्याला सांगितलंय कायदा हातात घ्यायचा नाही. माननीय हायकोर्टाने जे निर्देश दिले त्या सगळ्या सूचनांचं आदेशाचं पालन करायचंय. आणि जेवढ्या गाड्यात आपण रात्री 2 पर्यंत सगळ्या मुंबईतून बाहेर काढल्यात, आताही जे बांधव आहेत ते सगळे बांधव आपल्याला मुंबईत सोडून नवी मुंबईला वाशीच्या तिथं जायचंय. सगळ्याला ते दादाचा निरोप आहे. आणि आम्हाला न्यायालयाला आपल्या माध्यमातून विनंती आहे, 5000 बांधव, पोलीस बांधवांनाही विनंती आहे, 5000 बांधव फक्त आझाद मैदानात आम्हाला द्यावेत, आम्हाला परवानगी द्यावी. लोकशाहीतलं आमचं उपोषणाचं अस्त्र आहे ते आम्हाला महात्मा गांधींनी जसा इंग्रजांच्या विरुद्ध सुद्धा उपोषण केलं, मग आपली लोकशाही आहे, लोकशाहीत आम्हाला अधिकार आहे, घटनेनं अधिकार दिलाय, म्हणून दादाला तिथं बसू द्यावं, 5000 आंदोलकाला बसू द्यावं आणि त्यांच्या येण्या जाण्यासाठी जेवणाच्या गाड्या आहेत, सगळ्याला जेवायला पाण्याची सुविधा महापालिकेने करावी किंवा आमच्या गाड्या तिकून येत आहेत तेवढ्या गाड्या सोडाव्यात, ही विनंती आहे. हा, ज्या अन्न पुरवठ्याच्या गाड्या आहेत तेवढ्या इथं कुठतरी पार्किंगला लावून द्या, ही पण विनंती आहे. आणि आमची पोलीस बांधवांना अजून विनंती आहे, तुमच्या सगळ्या नियमाचं आम्ही पालन करू, माननीय कोर्टाच्या सगळ्या निर्णयाचं पालन करू, हे मनोज दादांनी सांगितलंय. फक्त आमच्या लोकांना जेवढे आझाद मैदानात थांबतेत ना, जेवढे आम्हाला तुम्ही 5000ची पहिल्या दिवशी परवानगी दिली होती, 5000च्या आत आंदोलक असावे तेवढेच आंदोलक आम्ही इथं थांबवणार आहोत. त्याच्यामुळं आता आमचे बांधव, काही वकील बांधव कोर्टातही 3 वाजता आमची ती मागणी मांडणार आहेत, आमची बाजू तिथं न्यायालयापुढे मांडू. पण तोपर्यंत आपल्या बांधवाला विनंती आहे, इथं असलेल्या सगळ्या सेवकांना कुणीही रस्ता अडवायचा नाही. तुम्हाला आम्हाला मनोज दादाचा आदेश आहे, आपण सगळे शिवाजी महाराजांचे मावळे आहोत का? हा, मग शिवाजी महाराजांचे आणि मनोज दादाचे मावळे आहेत ना, आपण रस्ता खाली करून द्यायचा आहे, त्यांचा आदेश मानणार आहोत का आपण? मग मनोज दादाचा आदेश आहे, कुठलाही रस्ता अडवायचा नाही, कुठल्याही मुंबईकरांना त्रास द्यायचा नाही, पोलिसांना त्रास द्यायचा नाही, अधिकाऱ्यांना कुठल्या प्रशासनाचा त्रास द्यायचा नाही, सगळ्यांनी रस्ते रिकामे करायचे. अन्न पुरवठ्याच्या गाड्याबाबत साहेबाला बोलतो सतत, तुम्ही मला जेवणाच्या जेवढ्या गाड्या आहेत 5-10 तेवढ्या सांगा, त्या आतमध्ये कुठतरी पार्किंग लावा, बाकीच्या गाड्या प्लीज सगळ्यांनी नवी मुंबईला जावं, हात जोडून विनंती आहे, दादांचा आदेश आहे. तिथून तुम्हाला यायचंय तर तिथून रेल्वेने या ना. हा, 5000 लोकांचं आहे का साहेब? आपले मुंडे साहेब आहेत, डवळे साहेब आहेत सगळे. चला आता सगळेच
रस्ते मोकळे करायला लावा, रस्ते मोकळे करा.
रस्ते.